चुकीच्या पद्धतीनं बातम्या काही वर्तमानपत्रामध्ये आलेल्या आहेत माझ्याही ना। नावाचं त्याच्यामध्ये कोट करण्यात आलेलं आहे मी खर तर सकाळी वाचल्यानंतर मलाही आश्चर्य झालं कारण जो जी इंटरव्ह्यू मी कधी दिलीच नाही आणि जो संवाद कधी अशा पद्धतीनं औपचारिक झालाच नाही त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं एका वर्तमानपत्राने ती चुकीची बातमी दिलेली आहे लाडकी बहीण योजना अतिशय बारकाईनं आम्ही राबवलेली आहे साधारणपणे दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज या योजनेचा लाभ पोहोचत आहे आणि ही योजना सुरू झाल्यापासून त्याची चांगल्या पद्धतीने स्कृटिनी करणं अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे एक लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या माता भगिनींचे फॉर्म भरून घेणं ते ऑनलाईन करणं आधार सिडिंग करणं अशा पद्धतीनं ते केलं गेलेलं आहे त्याच्यामुळे कुठेही स्कृटिनी ही अडीच कोटी महिलांची किंवा लाभार्थ्यांची होणं हे शक्यही नाहीये आणि ते करणंही नाहीये कारण आज त्या महिला पाच महिन्यापासून लाभ घेत आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाची जर तक्रार त्या संदर्भामध्ये पुणे माग कधीही म्हणजे आज मी आमदार म्हणून आपल्या सर्वांसोबत संवाद साधत आहे मंत्री म्हणून मी त्या विभागाचं काम केलेलं आहे पुणे माग कधीही त्या संदर्भातली कुठली स्पेसिफिक तक्रार जर आली तर त्या संदर्भातला जो काही तेवढ्या पुरताची स्क्रुटिनी करण्यात आली म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या झेड जिल्ह्यातल्या शंभर लाभार्थ्यांबद्दल जर तक्रार झाली तर त्या शंभर लाभार्थ्यांची चौकशी करायची किंवा नाही हा सुद्धा किंवा स्क्रुटिनी करायची किंवा नाही हा सुद्धा निर्णय हा शासन जर तशा पद्धतीचं कधी काही घडलं किंवा आलं तर त्या संदर्भामध्ये घेण्यात येईल कुठेही स्क्रुटिनीचा विषय येत नाही लाभार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या जो काही लाभाचं वाटप आहे किंवा डीबीटी आहे हे ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा दादा यांच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा मीटिंग मध्ये ज्या वेळेला तशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातील त्या पद्धतीनं पुढचं डीबीटी हे निश्चितपणाने होईल तक्रारी आतापर्यंत आले आहेत का की निकषा बाहेर काही आहे मी माझ्या कार्यकाळामध्ये तर तशा पद्धतीची एकही तक्रार कधी आलेली नाही आता आचारसंहितेच्या या मधल्या दीड महिन्याच्या दोन महिन्याच्या कालावधीत काही आले असतील तर त्या संदर्भातली मला काही माहिती नाहीये पण तक्रारी आल्या तर त्याचा कशा पद्धतीने त्या स्क्रुटिनाईज करायच्या याचा निर्णय जो आहे ते शासन आणि जे संबंधित विभाग आहे ते त्या पद्धतीनं करतील पण अशा पद्धतीची तक्रार ही कुठही विभागाकडे मी त्या ठिकाणी पदावर असताना तरी प्राप्त झाली नव्हती या ज्या सगळ्या आहेत या अफवा पसरवल्या जात आहेत शेवटी कुठले निकष कशा पद्धतीनं लावले जातील कशा पद्धतीनं बदलले जातील कशा पद्धतीनं कुठली जर एखादी तक्रार आली तर त्या संदर्भातली कशी स्क्रुटिनी केली जाईल हा निर्णय शासनाचा आणि नि विभागाचा राहतो त्याच्यामुळे अद्याप तरी त्या संदर्भामध्ये कुठेही चर्चा नाही अद्याप त्या संदर्भामध्ये कुठेही चौकशी किंवा कुठेही त्या संदर्भातली कारवाईचा विषय झालेला आहे एका घराचा दोन बायकांना लाभ मिळू शकतो अशा संदर्भातला नियम।, नियम ही नाहीये आपण जर जी आर मध्ये बघितलं तर अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे रेशन कार्ड त्यांचं पिवळक किंवा केशरी किंवा उत्पन्नाचा दाखला असणारे अशी सगळी स्क्रुटिनी होऊन आम्ही सुरुवातीपासून एक गोष्ट म्हणत आलो की अडीच कोटी पर्यंत लाभार्थी हे मॅक्सिमम असू शकतात आणि त्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर रजिस्ट्रेशन मध्ये सुद्धा आम्ही शेवटचं डीबीटी नऊ ऑक्टोबरला ज्यावेळेला केलं त्यावेळेला दोन कोटी चौतीस लाख महिलांना आम्ही डीबीटी केलेलं होतं म्हणजे साधारणपणे त्या आकड्याच्या आपण जवळपास आहोत त्यामुळे त्या, त्या पद्धतीनं आपण हे केलेलं आहे मला वाटतं मुख्यमंत्री मोदयांनी ज्यावेळेला शपथ घेतली त्या दिवशी सुद्धा पत्रकारांसोबत संवाद साधताना काही वर्तमानपत्र आणि पत्रकारांनी त्या संदर्भातली त्यांना विचारणा करण्यात आली त्यावेळेला त्यांनी हे सांगितलं की जे बजेट सेशन होईल पुढचं बजेट सेशन होईल त्यामध्ये जे एकवीसशेचा लाभ हा महिलांना आम्ही आमच्या मेनिफेस्टो मध्ये कबूल केलेला आहे त्या संदर्भातली जी काही योग्य ती घोषणा आहे ती केली जाईल आता पंधराशेचा लाभ आहे आणि जे लाभार्थी आहेत जे व्हेरीफाईड झालेले आहेत ज्यांना गेल्या महिन्यांपासून लाभ मिळत आहे त्या पद्धतीने त्यांना मिळत आहे एकूणच या एकदा आक्रमक होताना बघायला मिळतात टीका टिप्पणी करताना बघतात निवडणुका झाल्यात आता या संदर्भात अनेक करता नियम जे आहे ते लागू करण्यात येतील विरोधकांनी सुरुवातीपासूनच या योजनेवर टीका केली ज्या वेळेला अठ्ठावीस जून रोजी ही योजना जाहीर झाली त्यावेळेला जा सुद्धा त्याच्यावर टीका करण्यात आली स्वतः त्या योजनेवर टीका केली की पंधराशे दिल्यावर मग राज्याचं काय होणार राज्य कपाट्याला जाईल आर्थिक व्यवस्था बिघडेल आणि त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये निवडणूक निवडणुकीला ते तीन हजार महिलांना देणार पण दर महिन्याला अशा पद्धतीची मोठी घोषणा करण्यात आली महिलांनी लाडक्या बहिणींनी तीन लाडक्या भावांना साथ दिली आणि जे जे त्यांच्यासाठी योग्य पद्धतीचे निर्णय किंवा लोकउपयोगी योजना राबवलेल्या आहेत त्यांच्या पाठीशी ते उभे राहिल्यामुळे आता हा राज्य शासनाने केलेला नाहीये त्याच्यामुळे अशा पद्धतीनं कुणीही गैरसमज पसरवूही नाही आणि कुणी करूनही घेऊन पण आदिती जे अनेकदा असं होतं की योजनेचे जे निकषा बाहेरचे लाभार्थी असतात त्यांच्यावर जनरली कंट्रोल केलं जात किंवा त्यांचा जो निकषाच्या बाहेरचे ज्या केसेस आहेत त्याचा एक पुनर्विचार केला जातो काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री फडणवीस सुद्धा याबद्दल बोललेले होते तर असं काही विचार आहे का नाही खरं तर आपण जर आज लाभार्थ्यांची संख्या बघितली तर ती दोन कोटी पस्तीस लाख पेक्षा अधिक आहे बहुतांशी नव्वद नव्याण्णव टक्के जी काही स्क्रुटिनीची प्रोसिजर आहे ही त्याही वेळेला केलेली होती बऱ्याचशा वेळेला डीबीटी आम्ही करत असताना जर एखादी कुठलं फ्रॉड आढळलं तर आढळलं तर ते आम्हाला त्यावेळेला लक्षात यायचं आणि तशा पद्धतीने ते डीबीटी थांबवलं जायचं त्यामुळे स्क्रुटिनी समजा पुढे माग जर शासनाने तो निर्णय करायचा घेतला जरी तरी तो काही सगळ्यांसाठी नसणार आहे एखादी जर कुठली तक्रार आली एखाद्या जिल्ह्यातली जर काही ठराविक लाभार्थ्यांच्या संदर्भातली जर तक्रार आली तर त्या संदर्भातली स्क्रुटिनी करायची का नाही कशा पद्धतीने करायची हा शासन त्यावेळेला निर्णय घेईल एका घरातल्या महिलांवर सुद्धा मर्यादा असावी एकपेक्षा जास्त महिला नसाव्यात यावर का? काही विचार सुरू आहे का असा काहीही विचार सुरू नाहीये खर तर कुठेही आता जे लाभार्थ्यांची संख्या आहे ती कमी करणं वाढवणं